मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीस अवधी असून महाविकास आघाडीमध्ये आनंददायी वातावरण आहे. लोकसभेच्या निवडणुकीत माणामधून महाविकास आघाडीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाचे शिल्पकार ठरलेले अनेक मातबर नेते गणांपैकी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि युवा नेते शेखर गोरे यांच्यासाठी माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनुकूल वातावरण झाले. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाल्यास महाविकास आघाडीला माण खटाव मतदारसंघ युवा नेते शेखर गोरे यांच्या आक्रमक भूमिकेमुळे निश्चितच यश मिळेल असा दावा करण्यात येतोय. यासाठी युवा नेते आणि शिवसेना संपर्क प्रमुख शेखर गोरे यांचं नाव चर्चेत पुढे आलंय. राज्यात शिवसेना फुटलेली असताना उद्धव ठाकरेंचा साताऱ्याचा सेनापती कोण अशी चर्चा असताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सूत्रे माणखटावचे सुपुत्र आणि युवा नेते शेखर गोरे यांच्याकडे दिले आहे. साताऱ्यात शिवसेनेला आक्रमक नेतृत्वाची गरज आहे. शिवसेनेत बंडखोरी केल्यानंतर शिवसेनेचे बहुतांश पदाधिकारी शिंदे गटात गेले. मात्र सामान्य शिवसैनिक आणि युवा नेते शेखर गोरे हे उद्धव ठाकरेंबरोबर कायम राहिलेत. सध्या माणखटाव मतदारसंघाची परिस्थिती पूर्णपणे बदलली असून विद्यमान आमदार गोरे यांच्या समर्थकांच्या विरोधात पूर्वी इतर पक्षांचे नेते होते. आता मतदारसंघ सुद्धा उघडपणानं बोलू लागलाय. माणखटाव तालुक्यातील 105 गावांपैकी 64 गावात टँकरनं पाणीपुरवठा केला जातोय. जर भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी 189 गावात पाणी पोहोचवलं तर मी मागे घेतो, तसेच त्यांच्या स्वतः जलनायक म्हणून सत्कार करतो असं आंबवडे तालुका खटाव येथे झालेल्या जाहीर सभेत युवा नेते शेखर गोरे यांनी आव्हान दिलं होतं. माढा लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी व्हावे या एक सूत्रानं राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार, प्रभाकर देशमुख आणि अभयसिंह जगताप, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते शेखर गोरे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख आदी नेत्यांनी एकदिलानं खिंड लढवली. आता माणखटाव विधानसभेसाठी सुद्धा एक धक्का और दो अशी मागणी दस्तूर खुद्द मतदार करू लागले. जातीपातीच्या राजकारणाचा विचार न करता युवा नेते शेखर गोरे यांच्यासाठी मराठा, ओबीसी, दलित, अल्पसंख्याक नक्कीच मतदान करून माणखटावमध्ये परिवर्तन आणतील असा विश्वास महाविकास आघाडीचे अभ्यासू आणि पुरोगामी विचारसरणीची बांधिलकी जपणारे करत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.